नगरपालिकेच्या वतीने शहरातील मालमत्तेचे कर निर्धारण करून मालमत्तेवर मोठ्या प्रमाणात कर आकारण्यात आले आहे. ही कर आकारणी भाजपाच्या कार्यकाळात करण्यात आलेली आहे. ह्या कर निर्धारणाच्या नोटिसेस मात्र दडवून ठेवण्यात आल्या होत्या. शिवसेनेच्या वतीने ह्या नोटिसेस त्वरित वितरित करण्यात याव्यात म्हणून निवेदन मुख्याधिकारी नगरपालिका अकोट यांना देण्यात आले होते. त्यानंतर मुख्याधिकारी यांनी वर्तमानपत्रातून कर निर्धारणाची नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. मालमत्ताधारकांना वैयक्तिक नोटिसेस वितरित करण्यात आल्या नाही. त्यामुळे परत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी नगरपालिका अधिकाऱ्यांना भेटून त्वरित नोटिसेस वितरित करण्यात याव्यात म्हणून निवेदन देण्यात आले. आता नवीन कर निर्धारणाच्या नोटिसेस प्रत्यक्षात भेटल्या तेव्हा प्रचंड प्रमाणात कर वाढवून आल्याचे निदर्शनास आले. ह्या प्रचंड करवाढीच्या विरोधात आज शिवसेना उद्धवराव ठाकरे गटाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करून नोटिसेसची होळी करण्यात आली.
श्री ढेंबरे साहेब यांना भेटून सांगितलं होतं की तुम्ही जो अकोट शहरासाठी टॅक्स लावला तो आम्हाला त्याच्या दाखवा, तुम्ही कशा प्रकारे तो टॅक्स लावला. परंतु त्यांनी लगेच दोन दिवसात पूर्ण शहरात ह्या नोटिसेस बजावल्या आणि हा टॅक्स इतका भयंकर आहे. हा टॅक्स ज्या माणसाला अगोदर शंभर रुपये टॅक्स येत होता त्याला दोन हजार आला, ज्याला तीनशे रुपये येत होता त्याला तीन हजार आला, ज्याला तीन हजार येत होता त्याला कमीत कमी चाळीस हजार, पन्नास हजार, पस्तीस हजार असा टॅक्स आला. आमचं म्हणणं आहे ठीक आहे, टॅक्स नगरपालिकेचा उत्पन्न वाढणं आवश्यक आहे, परंतु त्याची टक्केवारी असते. ज्या प्रमाणात हा गब्बर टॅक्स लावला नगर परिषदने, आज आम्ही इथं सर्व समस्त तमाम शिवसैनिकाच्या वतीनं या टॅक्सच्या नोटिसांची इथं होळी केली. हा आमचा एक सूचक इशारा आहे, प्रशासनाला हा सूचक इशारा आहे. जर यांनी त्वरित हा टॅक्स रद्द करून जो अवाजवी जो वाजवी टॅक्स आहे तो यांनी लोकांना लावावा. आज आम्ही अकोट येथे यांच्या नोटिसांची होळी केली. जर का आठ दिवसात हा टॅक्स मागे ना घेतला तर याच्यानंतर आमची भूमिका भगतसिंग सारखी राहणार आहे. आम्ही आज जरी इथं फक्त टॅक्सची होळी केली, उद्या नगरपालिकेची सुद्धा होळी करायला मागे पुढे नऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.